कर्जत शहराच्या वतीने आज सन्मान होतोय. कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय सुधाकर भाऊ घारे, भगवान शेठ भोईर, अतुलजी कडू, सोमनाथजी पालकर, भानुदासजी पालकर, महेंद्रजी चंदन, मोरे साहेब यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथे संपन्न होत आहे. खरं तर परिवर्तन सभा कालही आपण पाहिलं कशेळे नाक्यावरती प्रचंड गर्दीमध्ये संपन्न झाली, आजही तेवढीच गर्दी. वाय के कुंभार, आपणास विनंती की आपण मंचावरती यावं. संभाजीदादा कडू, आपलंही या परिवर्तन सभेच्या निमित्ताने सहर्ष स्वागत. या परिवर्तन सभेला उपस्थित असणाऱ्या सर्वांचं पुन्हा एकदा आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या वतीने मी मनपूर्वक आणि मनपूर्वक स्वागत करतो. परिवर्तन सभेला सुरुवात करत असताना मी विनंती करतोय आदरणीय एकनाथजी धुळे साहेबांना की आपण आपलं प्रास्ताविक सादर करावं.
सुस्वागतम. आलेल्या सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, माझे मित्रमंडळ, सगळ्यांचं मी आपल्या परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ घारे यांच्याकडून आपलं स्वागत करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याताई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, या तालुक्याचे हुतात्मा वीरभाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांच्या पवित्र विचारांना मानाचा मुजरा, त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. मित्रांनो, आता कसं वाटतंय? जरा जोरात बोला, जोरात बोला, कसं वाटतंय? आपली निशाणी काय? जरा जोरात बोला, आवाज इथून आपल्या बेडीस गावपासून तर आडोशीपर्यंत गेला पाहिजे. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आमदार पाहिजे, आमदार पाहिजे.
आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. मित्रांनो, आज आपल्याला सभेला सुरुवात करत असताना या कर्जत तालुक्यामध्ये आपण पाहतोय, गेल्या पाच वर्षे ज्यांनी काम केलं त्या आमदारांनी ज्या सुधाभाऊंच्यावर टीका केली, अनेकांच्यावर भरतभाईंच्यावर टीका केली, अनेक कार्यकर्त्यांच्यावर टीका केली. मित्रांनो, जो ज्या सत्तेमध्ये असतो त्यांनी जे सत्तेत नसतात त्यांच्यावर टीका करणं म्हणजे हे कितपर्यंत शहाण्याचं लक्षण आहे हे आपल्याला दिसतंय. मित्रांनो, आपण पाहतो त्यांनी सांगितलं एवढ्या लोक कोटींची आम्ही कामं केली, एकोणतीसशे कोटींची कामं त्यांनी सांगितली, त्याचा पोलखोल मात्र आपल्या उमेदवारांनी केलं आणि त्यांचा पोलखोल त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना कुठेतरी असं शरमल्यासारखं झालं. मित्रांनो, जी कामं अगोदर झालेली आहेत त्या कामांची त्यांनी पुनरावृत्ती केली, जी कामं झाली नाही त्यांची पुनरावृत्ती केली. मित्रांनो, त्यांनी कामं केली, आपण नाही म्हणत नाही, त्यांनी काम केलं, विठ्ठल आपला इथे उभा केला, त्याच्यावर सुद्धा कुणीतरी हे दाखल केलं होतं की ती स्मशानभूमी आहे, तिथं का केलं, ते केलं, चांगलं केलं, पण ते चांगलं केल्यानंतर त्या मूर्तीला पाहून तरी तुम्ही खरं बोललं पाहिजे, कारण ती मूर्ती तुमच्या ऑफिसच्या समोरच आहे, पण तुम्ही प्रत्येक वेळी खोटं का बोलत आलात हेच मला कळत नाही मित्रांनो. त्या अनुषंगाने त्यांनी एक कमान उभारली, या कर्जतचं सुशोभीकरण करण्याचं काम त्यांनी त्या बाबतीत केलं, सुशोभीकरण झालं, पण विकास विकास या बाबतीत नाव नावामध्ये शून्य. कुठल्याही एका रोजगार आपल्या युवकाला मिळाला कुठे? कुणालाही मिळाला नाही. आपल्या महिलांना कुठे कामधंदा मिळाला? कुठेही मिळाला नाही. अशा परिस्थितीने जे काम आपल्या सुधाभाऊंनी केलं त्याची प्रत्येक वेळी कॉपी करण्याचं काम या आमदारांनी केलं. त्यांना स्वतःचं असं कुठल्याच प्रकारचे डोकं नाही, हे माहिती आहे का नाही तुम्हाला? त्यांना जर डोकं असतं तर त्यांनी प्रत्येक वेळी ते काम आधी करून दाखवलं असतं. त्यांच्या जिल्हा प्रमुख यांनी म्हणाले या महिलांचा कार्यक्रम ठेवून किंवा हळदी कंकू ठेवून कुठे आमदार होता येत आहे का? मला त्यांना एकच सांगायचं आहे, ही महाराष्ट्राची या भारतीय संस्कृती आहे की ती जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, हे जपत असताना आपल्या माता भगिनीचा मान सन्मान जर राखला गेला नाही आणि त्या मान सन्मानाला तुम्ही जर म्हणत असाल का असं करून आमदार होणार नाही, तर आम्ही पुन्हा काय दहा वेळा आपल्या माता भगिनींचा सत्कार करू, सन्मान करू. आम्ही कधी कुणाच्या टीकेला घाबरणार नाही, उत्तरही देणार नाही. आजची परिस्थिती मित्रांनो अतिशय वाईट आहे. आपला एक अभिमन्यू ह्या चक्रव्यूहात त्यांनी अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळच्या अभिमन्यूला श्रीकृष्ण भगवंतांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. पण या अभिमन्यूला वाचवणारी ही कृष्णरूपी जनता उभी आहे, ही कधी कमी पडणार नाही मित्रांनो. त्या जनतेने आज आपलं इलेक्शन हाती घेतलेलं आहे. या जनतेच्या मनामध्ये ठरलेलं आहे, आपण जर कधी निवडून द्यायचं असेल तर आपला उमेदवार सुधाभाऊ घारे यांची रिक्षा आपल्याला विधान भवनामध्ये न्यायची आहे. त्यांनी किती काय करू द्या, किती गमजा मारू द्या, अनेक लोक आपल्याबरोबर आज सामील झालेले आहेत. आज शेतकरी कामगार पक्षाचे लोक आपल्याबरोबर आले आहेत, मनसेचे आपल्या राज ठाकरे साहेबांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, स्वाभिमान पक्ष आपल्याबरोबर आहे, इतर पॅन्थरचे माणसं आपल्याबरोबर आहेत. हे असताना जे काही सुधाभाऊंनी कामं केलेली आहेत ती कामं आपल्या घरादारापर्यंत पोहोचलेली आहेत. ज्या वेळेला माणूस माणसाला स्मरण स्पर्श करत नव्हता, आपला नातेवाईक आपल्याला स्पर्श करत नव्हता. त्यावेळेला भाऊनी कोरोना कालामध्ये स्वतः वाडी वस्तीवर जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन आदिवासींना, आदी इतर जे पददलित असतील, दलित असतील, त्यांना त्यांनी त्यावेळेला धान्य देण्याचं काम केलं. आणि यांनी सांगितलं मी विकास केला. कुठल्या बाबतीत विकास केला? आजही खेड्यागावापाड्यामधली, वाडी वस्तीमधली जनता आपली तहानलेली आहे. त्या तहानलेल्या जनतेला भाऊनी पाजण्याचं काम पाणी केलं. ते पाणी पाजण्याचं काम त्यांनी जे केलं असेल ते पुण्याचं काम आज कधी आमचा आदिवासी विसरणार नाही. ज्या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जा, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये विचारतील, त्यांना आपण विचारलं तर मत कुणाला, तर ते म्हणतील भाऊला. तर भाऊ कोण? सुधा भाऊ अरे. त्यामुळे सांगितलं का दुसरी पण निशाणी कोण नाही, आम्हाला निशाणी माहीत आहे, ती सात नंबरची रिक्षा आहे, ती आम्हाला माहीत आहे, असा आदिवासी आमचा म्हणतोय. पण यांना इतकी भीती वाटली की त्यांनी दुसरे दोन एक सुधाकर घारे उभे केले, त्यांच्या प्रकार नावाच्या प्रमाणे एक होल्डिंग तयार केले आणि होल्डिंग प्रत्येक गावामध्ये लावतात आणि ती होल्डिंग डुप्लिकेट केलेलं आहे. पण मित्रांनो, आमची जनता सुद्धा झालेली आहे, आमचा आदिवासी सुद्धा झालेला आहे, आमचा गरीबातला गरीब शेवटल्या टोकातला माणूस सुद्धा गरीब श्रीमंत झालेला आहे त्या भाऊंच्या एका अभिमानाने, का त्यांना ऊर त्यांचं भरून आलेला आहे. माझा भाऊ आज आमदार होणार आणि या आपल्या तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला पाठवायचा आहे. हे करत असताना अनेक पक्ष आहेत. काल भाईंनी सांगितलं, एकच असा माणूस आहे की ज्यांनी एक राजकीय पक्षाची माणसं, एक माणूस त्या राजकीय पक्षामध्ये ठेवला नाही, ती सर्वच्या सर्व भाऊवर प्रेम करणारी माणसं एका फटक्यामध्ये त्याने कोणी प्रदेशवर असतील, कोणी जिल्ह्यावर असतील, कोणी तालुक्यावर असतील, त्यांनी प्रत्येकाने राजीनामा दिला आणि भाऊंच्या पाठीशी उभे राहिले. आज आपल्या ह्या जनतेच्या हातून दिसतंय. काल कशामध्ये पाहिलं, याच्यापेक्षा जास्त मोठी सभा झाली. आज ह्या सभेला बोलताना असं वाटतंय की उद्या होणाऱ्या सभा असतील, अगोदर झालेल्या सभा असतील, पण त्यांना एकच आहे, ते म्हणतात काही उद्या आम्ही असं करू, आम्ही तसं करू. ज्यावेळेला खासदारकीचे इलेक्शन झालं त्यावेळेला खासदार या मतदारसंघामध्ये, राय याच्यामध्ये मतदारसंघामध्ये आपल्या कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असताना, शिवसेना बरोबर असताना, भाजप बरोबर असताना इथे अठरा हजारांनी मागे गेलो आपण. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी घोषणा केली, या तालुक्यामधला एकही शिवसैनिक मी बाहेर ठेवणार नाही, सर्वच्या सर्व या शिंदे गटामध्ये मी सामील करील. मित्रांनो, असा काय प्रकार घडला या दोन महिन्यामध्ये की सर्व शिवसैनिक त्याच्याकडे आले? याचा अर्थ असा होता का त्यावेळेला त्यांना बारणे साहेबांना हाणून पाडायचं होतं, म्हणून त्यावेळेला त्यांनी शिवसैनिक त्यांच्याकडे ठेवले होते. आणि नंतरचे शिवसैनिक काही काम नाही झालं, पण प्रत्येक जण यायला लागला, तो तिकडून येतो, हा इकडून येतोय. म्हणजे त्यांनी जे केलेलं षडयंत्र होतं, त्यांनी केलेलं जे कटकारस्थान होतं, ते कटकारस्थान त्यांना आता भवणार आहे आणि आपले भाऊ उद्या आमदार होणार आहेत, हे या प्रसंगी मी आपल्याला सांगतो.
मित्रांनो, आपल्याला उद्याचाच दिवस आहे प्रचार करायला, पण प्रत्येक आपला वाडी वस्तर जायचं आहे. त्यांचे जे बॅनर असतील ते उद्या त्यांचे असतील, आपले असतील, सगळ्यांचे निघून जातील. त्यानंतर आपल्या प्रत्येक माणसाला सांगायचं आहे, कुणी कितीही जरी अफवा पिकवल्या तरी आपली रिक्षा ही सात नंबरची रिक्षा आपल्याला एक नंबरला न्यायची आहे आणि तिथून उद्या विधान भवनावर जाणार आहे. मित्रांनो, तुमच्या आमचा जर भवितव्य जर आपल्याला घडवायचं असेल, या तालुक्यामध्ये रोजगार आणायचा असेल, कंपन्यांचे आणायचे असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, आपल्या रिक्षावाल्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, त्यासाठी त्यांनी रिक्षा हात घेतलेली आहे. अनेक रिक्षांचे प्रश्न आहेत. तर या त्यांनी सांगितलं का ह्या विरोधकांना डोळ्यामध्ये काय झालेलं आहे, मोतीबिंदू झालेला आहे. मित्रांनो, मोतीबिंदू त्यांना झालेला आहे. कर्जत तालुक्याचा त्यांनी म्हणलं विकास केला. मला सांगा, या कर्जतची आपल्या जी याची ट्रॅफिकची समस्या आहे ती सुटली का? आपल्या चार चौकातली असेल, अमराईच्या याच्यातली असेल, ही समस्या सुटली का? ही जर समस्या सुटली नाही, कुठला रस्ता नवीन तुम्ही केलेला नाही, तर विकास केला कुठे? अरे विकास करायचा असेल तर ह्या तरुणांना रोजगार द्या, नको त्या तरुणांच्यावर गुन्हे दाखवून त्यांच्यावर तुम्ही जे काही तडीपारीची ऑर्डर असते ती आणायचा प्रयत्न करू नका. अनेक असे आमचे तरुण आहेत का त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केला नाही, फक्त त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांच्या नावावर गुन्हे करून घ्यायचे. हे त्यांनी चालवलेले षडयंत्र आहे, ते षडयंत्र आपल्याला हाणून पडायचं आहे. आपण घाबरायची गरज नाही. आपला वाघ जेव्हा आपला नेतृत्व करतो त्या वाघाच्या बरोबर सर्व वाघ त्याच्याबरोबर आहेत, हे आपल्याला विसरता कामा नये. जशा तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही काही करा, पण दोन हजार चोवीसचे आणि तेवीस तारखेचा निर्णय हा सुधाकर भाऊ आमदार झाल्याचा असेल आणि गुलाल आपला असेल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, रिक्षाचं बटन दाबून आपली रिक्षा सुसाट विधान भवनापर्यंत न्यायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
धन्यवाद एकनाथजी धुळे साहेब. तदनंतर मी विनंती करतोय सर्व वक्त्यांना या सभेच्या निमित्ताने की अधिकचा वेळ आपण घेऊ नका. सन्माननीय दत्तात्रय शेठ मसूरकर साहेब, आप्पा आपलं सहर्ष स्वागत. अरुणजी पुरी साहेब आणि अतुलजी पाटील साहेब आपलंही मनपूर्वक स्वागत. मी विनंती करते जनार्दनजी जाधव यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. जनार्दनजी जाधव साहेब, आपण त्या अगोदर मी विनंती करत आहे आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व किशोरभाई पाटील यांना की आपण आपलं नेतृत्व आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. कर्जत खालापूर परिवर्तन आघाडीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय सुधाकर सुधाकर भाऊ घारे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, त्यांच्यासोबत असलेले सर्वच पक्ष आणि संघटनांचे प्रमुख, माझ्यासमोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनी आणि या सभेसाठी खास उपस्थित असलेले आपले सर्व पत्रकार मित्र, मित्रांनो, खरोखरच ही निवडणूक एक अभूतपूर्व निवडणूक होत आहे. कर्जत खालापूर.